शिवाय तुमच्या आमच्या जीवनाचं सार्थक होणार नाही माईबाप. आणि म्हणून संतांकडून जर उपकार संतांनी केलाय तो जाणून घ्यायचा आहे तुम्हा आम्हाला. असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा हा देह तुमचा आमचा आहे, कधी जाणार याचा भरवसा नाही. आणि तरी सुद्धा आपण कशात रमलोय? संसारात रमलोय माईबाप. कशात रमलोय? संसारात रमलोय. संसार सोडून जाण्याची इच्छाच होत नाही माईबाप आपल्याला. जन्माची चाहूल भगवंतानी नऊ महिने आधी दिली. जन्माची चाहूल भगवंतानी नऊ महिने आधी दिली, मरणाची चाहूल नऊ तास आधी देतो का? का तुमच्या दोंदे गावात मिळते चाहूल? नाही ना. अहो नऊ सेकंद सुद्धा भगवंत जन्माची चाहूल देत, मृत्यूची चाहूल देत नाही. मग विचार करा, जन्माचा सोहळा करता येतो पण मृत्यू कधी येईल हे सांगता येत. मग तरी सुद्धा तुम्ही आम्ही प्रपंच काही संसोडत. तुकोबाराय म्हणतात, अरे संसार तापे तापलो बाबा, मी आता तापलो, या संसाराने तापलो बाबा, आता मला काय करायचंय? संसार नाही करायचा, आता परमार्थ करायचाय, भगवंताच्या चरणापाशी लीन व्हायचंय. ते कसं माई बाप, कसं? बरं, संतांनी प्रपंच केला नाही का? केला, पण प्रपंचाबरोबर परमार्थही केला. एक लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही फक्त संसार करतो, प्रपंच करतो म्हणून मेल्यानंतर कोणाच्याही तोंडावर तुमचं आमचं नाव राहील का माईबाप? नाही राहणार. पण सातशे वर्षापूर्वी ज्यांना संपूर्ण जगाने त्रास दिला, ज्याने संपूर्ण लोकांनी त्रास दिला, तीच लोक आज माझ्या माऊलीच्या चरणीवर नतमस्तक होतात. हे माऊली माझ्या माऊलींचं पुण्य आहे. हा माझ्या माऊलींचा अधिकार आहे, माझ्या ज्ञानोबा माऊलींचा अधिकार आहे हा. आणि सातशे वर्षानंतर सुद्धा आज हे जनलोक त्यांना माऊली म्हणून संबोधतो. कारण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकार सांगितला माईबाप. ज्याला परोपकार करता आला ना, इतिहासात त्याची नोंद झाली माईबाप. ज्याने जगावर समाजावर परोपकार केला ना, इतिहास त्याचा साक्षी होतो. संत गाडगे बाबा, डेबू ते संत गाडगे बाबा इतका भयंकर प्रवास होता. काय होतं एवढा एवढा चिमुरडा तो डेबू, काय होतं डेबू जवळ? काही नव्हतं. चार लोकांच्या हमाल्या करायच्या, चार लोकांची कामं करायची आणि मग पोटापुरता तुकडा मिळायचा माईबाप. संतांचं जगणं सांगते माईबाप. संतांनी दुःखाची व्याप्ती कधी समाजाला दाखवली नाही. संतांनी दुःखाची व्याप्ती कधी समाजाला दाखवली नाही, पण स्वतःकडून जितकं समाजाला देता आलं तितकं दिल्याशिवाय संत राहिले नाही माईबाप. डेबू एक दिवस एका मालकाच्या इथे काम करत होता. काम करत असताना त्या मालकिनीने पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. मालकिनीने डेबूला आवाज दिला, चार कामं सांगितली. सांग कामासारखे. डेबू म्हणाला, बाईसाहेब इतकी कामं मी करतो, पण माझी एक छोटीशी अपेक्षा आहे. असं म्हटल्यानंतर मालकिनी म्हणाली, बोल बाळा काय पाहिजे? म्हटली, ताई मी चार कामं करतो, पण मला फक्त मालक जसं तूप आणि पुरणपोळी खातायत तेवढं फक्त खायला द्याल का?
असं म्हटल्यानंतर मालकीन म्हणाले, अरे काही हरकत नाही, तू काम कर, मी आलेच तुला गरम गरम पुरणपोळी घेऊन. आणि हे शब्द मालकाने ऐकले. जेवता जेवता मालक उठला, काठ्याचा फोक हातात घेतला आणि डेबूला सांगितलं दोन्ही हात पुढे कर. डेबूने दोन्ही हात पुढे केले आणि काट्याच्या फोकाने त्या मालकाने संपूर्ण हात रक्तबंबाळ केला. माई बाप, रक्तबंबाळ केल्यानंतर डेबू निघाला, एका झाडाखाली जाऊन बसला आणि झाडाखाली जाऊन बसल्यानंतर एक एक काटे त्या हाताला लागलेले काढत होता. काढत असताना समोरून रस्त्यावरून जाणाऱ्या मनुष्याने विचारलं, अरे डेबू काय करतोस? काय सांगावं माईबाप त्यांनी? सांगता आलं असतं की अहो मालकाने मारलं, बघा ना किती अत्याचार केला, किती त्रास दिला, सांगता आलं असतं. डेबूने सांगितलं नाही. डेबूने उत्तर दिलं, अहो काही नाही माऊली, पुरणपोळी आणि तूप खातोय. काय काटे काढता काढता डेबू म्हणतो पुरणपोळी आणि तूप काढतोय. सांगण्याचं तात्पर्य असं की संतांनी दुःखाची व्याप्ती कधी समाजाला सांगितली नाही माईबाप. आणि ह्याच डेबूनी ह्याच डेबूनी ज्यावेळेस संपूर्ण जनसामान्यामध्ये डेबूचं नाव झालं, लोकात नाव झालं, त्यावेळेस डेबूचा संत गाडगे बाबा झालेले होते. आणि संत गाडगे बाबांचं एका व्यापाऱ्याने कीर्तन ठेवलं. कीर्तन ठेवलेलं असताना संत गाडगे बाबांनी सांगितलं, तुझ्याकडे कीर्तनाला येईल, काही हरकत नाही, पण एक काम करशील तर येईल. तो म्हणाला, म्हणा ना, तुम्ही मागाल ते द्याल, तुम्ही सांगाल ते करेल, फक्त सांगा काय करू, तुम्हाला पैसा अडका दाम दमडी काय लागतंय तेवढं सांगा, सगळं पुरवतो. त्यावेळेस व्यापाऱ्याला संत गाडगे बाबांनी सांगितलं, मला तुझं काही नको, एक दाम नको, पण देता येईल तर एवढंच दे, ज्या दिवशी माझं कीर्तन असेल त्या दिवशी तू संपूर्ण गावाला पुरणपोळीचं जेवण घालशील आणि हे जर तू कबूल करशील तर मी कीर्तनाला. आणि हेच माझ्या संत गाडगे बाबांनी कीर्तन झाल्यानंतर संपूर्ण गावाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घातलं. आणि ज्या वेळेस तो व्यापारी म्हणाला की बाबा चला आपण दोन दोन घास खाऊ, त्यावेळेस माझ्या संत गाडगे बाबांचं उत्तर होतं, अरे बाबा पुरणपोळी खाण्याची हौस तर लहानपणीच फिटली माई बाप. विठ्ठल विठ्ठल. ही संतांच्या दुःखाची व्याप्ती आहे, पण संतांनी कधी जगाला दुःख ओरडून सांगितलं नाही. तुम्ही आम्ही काय करतो माता माऊली, नवऱ्याने फक्त मोठा आवाज करून आपल्याला बोलू दे, लगेच शेजारचीच्या दारात. अशा बघू नका, नाही तर म्हणाल ताई तुमचा प्रयोग सांगता का काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संपूर्ण गावाला कळतं की आपलं भांडण झालंय म्हणून, बरोबर? आपण आपल्या दुःखाची व्याप्ती करतो, जगाला दुःख सांगण्याची गरज नाही. कारण जग काय करतं मायबाप, रडून विचारतं आणि दुसऱ्याला हसून सांगतं. ही जगाची रीत आहे. आणि हे संतांनी कधीच ओळखलं होतं, म्हणून संतांनी कधी दुःख सांगितलं नाही मायबाप. मग संतांनी काय केलं, अज्ञान रूपेमधून जागा करण्याचा अधिकार संतांचा होता. काय केलं संतांनी बघा, एक मनुष्य झोपलेला होता, एक मनुष्य झोपलेला होता, गाढ झोप लागली. गाढ झोप लागल्यानंतर गाढ झोप लागल्यानंतर त्याला स्वप्न फिरायला लागलं डोळ्यासमोर. बघा, अज्ञान निद्रा कोणती आणि कोणत्या निद्रेतून संत जागा करतात सांगण्याचं उदाहरण देते माईबाप तुम्हाला मी. संतांनी काय केलं, एक मनुष्य होता, मनुष्य गाढ झोपलेला होता. गाढ झोपल्यानंतर त्याला स्वप्न फिरत होतं. स्वप्नामध्ये अरण्य दिसलं. काय दिसलं? अरण्य दिसलं. अरण्य अरण्य म्हणजे जंगल. जंगल दिसलं. जंगलात चालत होता. अमावस्याची रात्र होती, काळकुट्ट अंधार होता, श्वापद ओरडत होती, साप पाया समोरून जात होते, जनावर फिरत होती आणि एवढ्या किरकिरीट अंधारातून तो निघत होता. पुढे चालत चालत जात असताना त्याला वाघाच्या डरकाळीचा हळूच असा आवाज आला. त्याला ऐकायला आलं की एवढ्या जवळच्या कुठेतरी परिसरात वाघ आहे. वाघापासून जीव सांभाळायचा, जीव वाचवायचा, म्हणून काय करूया, एखाद्या झाडावर पटकन चढू असं त्यांनी ठरवलं. झाडापाशी गेला आणि त्या झाडावर चढणार तेवढ्यात वाघ समोर आणि वाघाने डरकाळी वाघाने डरकाळी फोडली आणि वाघाने डरकाळी फोडल्याबरोबर हा ताटकन जागे झोपेतून जागा झोपेतून जागा झाला. आता मला सांगा मायबाप, अरण्य कुठं होतं, जंगल कुठं होतं? दोंद्यात? म्हणजे तुम्ही जागे नाही का? स्वप्नात वाघ कुठे होता? रातकिडे श्वापदे कुठे होती? वाघ आणि डरकाळी कशात फोडली आणि माणूस जागा कशात झाला? स्वप्नात? अहो सत्यात जागा झाला. ही अज्ञानरूपी निद्रा आहे मायबाप, आणि ह्याच अज्ञानरूपी निद्रेमधून संतांनी जागा केलं. हेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
माझ्या.